नमस्कार. अर्जुन आणि सायली हे कोर्टामध्ये गेलेले असतात आणि सायली सगळं जेवण बनवून गेलेली असते, तरीसुद्धा इकडे प्रिया ही कल्पनाचे कान भरते आणि कल्पनाला सांगते, बघा ना आई, ती काही जेवणसुद्धा करून गेलेली नाही आहे, आता सगळं मी बनवलं, सगळं सायलीने बनवलेलं असतं आणि ही सगळं खोटं कल्पनाला एकाचे दोन करून सांगते. आता मूर्ख कल्पना त्या भामट्या प्रियाच्या खोट्या बोलण्याला फसते. आता लगेच इकडे कोर्टामध्ये अर्जुन आणि सायली हिअरिंग संपल्यावर घरी यायला निघतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, मिसेस सायली तुम्ही जेवण बनवलं आहे ना की आपण बाहेरून जेवून जाऊया? तेव्हा सायली म्हणते, अहो मी सगळं जेवण बनवून आली आहे, आपण घरी जाऊन जेवूया. इकडे कल्पना म्हणते, एवढं सुद्धा तिला समजत नाही, तिच्यावर मी जेवणाची जबाबदारी टाकली आहे, तिने जेवण बनवून जायला नको. तेवढ्यात तिथे पूर्ण आजी येतात आणि म्हणतात, कल्पना काय झालं, का चिडचिड करतेस? तेव्हा लगेच कल्पना म्हणते, बघा ना पूर्ण आई, या त्या मुलीला मी सांगितलं घरातली जेवणाची जबाबदारी आता तुझ्यावर आहे, तरीसुद्धा ही न जेवण बनवता गेली आणि अजून आलेली नाही आहे, किती वाजले बघा, अजून आलेली नाही आहे, काय करायचं आपण? तेव्हा प्रिया लगेच म्हणते, पूर्ण आजी मी केलं आहे जेवण, आपण जेवूया, मी वाढते सगळ्यांना. आता तेवढ्यात तिथे अर्जुन आणि सायली येतात. तेव्हा लगेच अर्जुन सायली त्यांच्या रूममध्ये जायला निघतात. तेव्हा कल्पना म्हणते, थांब. तेव्हा आता अर्जुन सायली म्हणतात, काय झालं मम्मा? तेव्हा कल्पना सायलीला म्हणते, ए मुली, तुला काय सांगितलं होतं मी, घरची जेवणाची जबाबदारी तू घ्यायची, आमचं सुद्धा जेवण आता तू बनवायचं असं तुला सांगितलं होतं ना, तरीसुद्धा तू न जेवण बनवता अशी बाहेर हुंदडायला कशी काय जाऊ शकतेस? घरातलं जेवण बनवूनच जायचं असं बजावलेलं असून सुद्धा तू बाहेर गेलीस फिरायला, अगं लाज नाही वाटत तुला? तेव्हा सायली म्हणते, आई मी फिरायला नव्हती गेली, मी कोर्टात गेली होती, आज यांची हिअरिंग होती ना म्हणून. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो मम्मा, आणि मिसेस सायली जेवण करून गेल्या आहेत, त्या जेवण बनवूनच कोर्टात आल्या आहेत. ते ऐकून आता कल्पना आणि पूर्णा आजीला धक्का बसतो. आता मी त्यांना म्हणालो, मिसेस सायली तुम्ही जेवण बनवलं आहे का की आपण बाहेरून जेवून जाऊया? तेव्हा त्या म्हणाल्या, नाही, आपण मी जेवण बनवून आली आहे, आपण घरी जाऊन जेवूया. तेव्हा कल्पना म्हणते, हे जेवण तू बनवलं आहेस? तेव्हा लगेच सायली म्हणते, हो आई, जेवण मी बनवून गेली होती. तेव्हा आता प्रिया म्हणते, ए सायली, काही काय कुठं बोलतेस, अगं तू कुठे जेवण बनवून गेली होतीस, आता मी सगळं जेवण बनवलं आहे. आता सायलीला आणि अर्जुनला कळतं की या भामट्या प्रियाने या लोकांचे कान भरले आहेत. तेव्हा सायली पुढे येते आणि म्हणते, अगं प्रिया किती खोटं बोलणार आहेस, मी जे काही पदार्थ केले आहेत ना त्यातला एक तरी पदार्थ तू मला आत्ताच्या आत्ता तसाचा तसा सेम टेस्ट तीच आली पाहिजे असा बनवून दाखव. तेव्हा प्रिया घाबरते. तेव्हा सायली म्हणते, किती अजून खोटं बोलणार आहेस, त्या दिवशीचा शिरासुद्धा मी बनवला होता आणि तू तुझं नाव सांगितलंस आणि पूर्ण आजींना पूर्णा आजींशी तू खोटं बोललीस, काय सांगितलंस तर तू बनवला आहे शिरा आणि त्यांनी तो आवडीने खाल्ला. तो शिरा मी बनवला होता, त्या शिऱ्याला माझ्या हातची चव होती आणि तू पूर्णा आजींना काय खोटं सांगितलंस की तू प्रतिमा आत्याकडून तो शिरा शिकून आली आहेस म्हणून. अगं अजून किती खोटं बोलणार आहेस, अजून किती खालच्या पातळीला जाणार आहेस? जर तुला तसाच शिरा बनवायचा असेल ना तर बनवून दाखव मला शिरा, मी आत्ताच्या आत्ता इथे बसते, तू बनवून दाखव. आता प्रियाला काय बोलावं समजत नाही, तिच्या पायाखालची जमीन सरकते, तिची ततपप होते. आता सगळं सत्य ऐकून पूर्णा आजी आणि कल्पना हादरतात. पूर्णा आजी म्हणतात, काय तन्वी, म्हणजे त्या दिवशीचा शिरा तू बनवला नव्हतास, म्हणजे तू माझ्याशी खोटं बोललीस, अगं अशी का वागलीस तू? आणि पूर्णा आजी पुढे येतात आणि प्रियाच्या थोबाडीत वाजवतात आणि म्हणतात, तू खोटारडी आहेस, तरी मला वाटलं की याला प्रतिमाच्या हातची चव कशी, सायलीच्या जेवणाला प्रतिमाच्या हातची चव येते, तुझ्या अजूनपर्यंत एकाही जेवणाला आलेली नाहीये, मग तू का खोटं बोलली? तन्वी, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, खरंच तू माझा विश्वासघात केला आहेस, असं म्हणून पूर्णा आजी आणि कल्पना निघून जातात. आता कल्पना आणि पूर्णाजीचे कान भरणं प्रियाला चांगलंच महागात पडलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.